नमस्कार मंडळी, कसे आहात? तुम्हाला पारंपरिक शेती सोडून भाजीपाला शेती करायची आहे का? तर तुम्ही माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, फॉलो करून घ्या. तर मी इथून पुढच्या सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला भाजीपाल्याबद्दल माहिती देणार आहे. त्यामध्ये भाजीपाला कसा करायचा, तो कुठे विकायचा, त्यामध्ये नफा तोटा आणि हा सर्व माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण मी स्वतः भाजीपाला शेतकरी आहे. भाजीपाला मी स्वतः माझ्या शेतात पिकवतो आणि मी स्वतःच विकतो, जेणेकरून मला दुसऱ्या शेतकऱ्यांपेक्षा, भाजीपाला शेतकऱ्यांपेक्षा दुप्पट नफा मिळतो, कधी कधी तिप्पट नफा मिळतो. तर मी हा भाजीपाला कुठे विकतो आणि कशा प्रकारे याचं मी व्यवस्थापन केलं आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या पाठीमागे हा सर्व भाजीपाला मी माझ्या स्वतःच्या शेतात केलेला आहे. हा भाजीपाला मी स्वतः पिकवतो आणि स्वतःच कुठे विकतो हे सर्व जाणून घेण्यासाठी आणि तुम्हाला भाजीपाला व्यवसाय करायचा असेल, भाजीपाला शेती करायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, फॉलो करून घ्या. आपण इथून पुढचे सर्व व्हिडिओ हे भाजीपाल्यावरतीच आणणार आहोत, तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब.